स्वानंद म्हणजे काय? स्वच्या ठिकाणी जो आनंद तो स्वानंद. स्व म्हणजे आपण, स्व म्हणजे आपण, आपण म्हणजे आत्मदेव. या स्वच्या ठिकाणी, आपल्या ठिकाणी आनंद आहेच. तो काय कुठून इम्पोर्ट करायचा नाही, आहेच. आणि तो आनंद आपल्याला आपलं मन त्या ठिकाणी स्थिर होतं तेव्हा मिळतं. आता काम करताना प्रार्थना म्हणताना प्रार्थना ही गोष्ट अशी आहे की त्यामुळे आपलं मन जे आहे ते आपल्याच ठिकाणी स्थिर होतं. का प्रार्थना येते कुठून? आतून येते. प्रार्थना येते कुठून? आतून येते. आणि आतून प्रार्थना येत असताना आपण ज्यावेळेला प्रार्थना म्हणतो त्यावेळेला आपलं मन त्याच ठिकाणी जर स्थिर झालं तर आपल्याला आतून आनंद मिळतो. तर आपल्याला आतून आनंद मिळतो. म्हणून प्रार्थनेपासून आनंद मिळतो. तुकाराम महाराजांनी एके ठिकाणी सांगितलंय, मन हे निश्चळ झाले एके ठाई, मग उणे काही निज सुखा. तिकडे त्यांनी म्हटलं असं, मन हे निश्चळ झाले एके ठाई, मग उणे काही निज सुखा. ते निज सुख हा शब्द वापरला आहे, लक्षात ठेवा. निज सुख म्हणजे आनंद. म्हणून आपल्या ठिकाणी निज म्हणजे आपण आपल्याच ठिकाणी जर मन स्थिर झालं तर आपल्याच ठिकाणी असणारा आनंद आपल्याला भोगता येतो, चाखता येतो, मिळवता येतो. हे प्रार्थनेचं झालं. कामाचं काय होतं ते बघा. काम करताना जीव ओतून काम केलं, मन लावून काम केलं, आवडीने काम केलं, गोडीने काम केलं, प्रेमाने काम केलं तर तुमचं मन कामामध्ये स्थिर होतं. कामाच्या ठिकाणी मन स्थिर होतं आणि त्या कामातूनच तुम्हाला आनंद मिळायला लागतो. त्या कामातूनच तुम्हाला आनंद मिळायला लागतो. आणि म्हणून कामातून आनंद मिळणं, कामातून सुख मिळणं ही गोष्ट जर आपल्याला जमली तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच. आणि तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही हे नक्की. मी काय दोन गोष्टी सांगितल्या. असं जर तुम्ही काम केलं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच एक, आणि तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही, हे दोन. करून बघा तुम्ही, कशाची अपेक्षा करू नका. तुम्ही म्हणा अपेक्षा केल्याशिवाय आम्ही काम कसं करणार? ते अपेक्षा पगाराची करतातच ना. ते काय दिला मला पगार पाहिजे, मला पगार पाहिजे, मी आता काम करतो, पगार पाहिजे काम, असं काय नाही. पगार मिळणारच आहे, महिनाभर काम केल्यानंतर पगार मिळणारच आहे, त्याची पुन्हा पुन्हा आठवण करण्याची गरज नाही. म्हणून काम करताना आवडीने, गोडीने, प्रेमाने जर केलं तर त्या कामातूनच आनंद मिळतो, कामातून सुख मिळतं. आणि असं जेव्हा आपण करतो ना त्यावेळेला तुमची सर्वांगाने प्रगती होते. सर्वांगाने, सर्वार्थाने, सर्व बाजूने तुमची प्रगती होते. तुमची म्हणजे कोणाची? तुमची स्वतःची, तुमच्या कुटुंबाची, तुमच्या समाजाची, तुमच्या राष्ट्राची, तुमच्या विश्वाची, सर्वांची प्रगती होते. आणि म्हणून jeevanvidya हे काय जे सांगते ना, हे आगळं आणि वेगळं आहे, लक्षात ठेवा. आगळं आणि वेगळं आहे, हे तुम्हाला कोणीही सांगत नाही आणि सांगणारही नाही. हे फक्त जीवन विद्याच सांगते, हे लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला जर राष्ट्राचा उत्कर्ष व्हायला पाहिजे असेल आणि हे जग सुखी करायचं असेल तर त्याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे love work honestly, bless all sincerely. दोन गोष्टी केल्या पाहिजे. ब्लेस ऑल म्हणजे प्रार्थना म्हणणं, लव वर्क म्हणजे काम करणं प्रामाणिकपणे, आवडीने. आहे किती सोपं नाही ते काम करावंच लागतं की नाही? पोट भरण्यासाठी काम करावंच लागतं की नाही? आता ज्या जे काम करायला मागत नाही ते भीक मागतात, ह्याच्याकडे पैसे माग, त्याच्याकडे पैसे माग, त्याच्याकडे पैसे माग. मग शेवटी भीक मागणं हे सुद्धा कामच आहे नाही का? भीक मागणं हे सुद्धा शेवटी कामच आहे. हातपाय हलवल्याशिवाय त्याला भीक कोण घालणार? तेव्हा सांगायचा मुद्दा असा, भीक मागून तुम्ही जर पोट भरलं तर राष्ट्राचं प्रगती होईल का? का राष्ट्र अधोगतीला जाईल? आणि म्हणून राष्ट्राची प्रगती होण्यासाठी love work honestly, bless all sincerely, त्याने तुमची प्रगती होईल, सर्वांची प्रगती होईल. किती सोपं आहे बघा.
हे मी जे सांगतोय ना, तुम्ही म्हणा ह्याच्यामध्ये परमार्थ कुठे आला हो वामनराव? अहो परमार्थ परमार्थ ज्याला म्हणतात ना, तो लोकांना समजलेलाच नाही, ही अडचण आहे. आज लोक परमार्थाच्या नावाखाली काहीतरी अनर्थ करतात असं म्हटलं तरी चालेल. परमार्थाच्या नावाखाली अनर्थ करतात, कळलं की नाही? तीर्थयात्रा, व्रतवैकल्य, उपास तापास, यज्ञ याग, उभं आडवं गंध, उदी अंगारे, धुपारे, भस्म, काय बा विचारू नका. आणि हा परमार्थ, हा आमचा परमार्थ. कुठेतरी एखादी पोथी वाचली की परमार्थ. जीवनविद्येला हे मान्य नाही. jeevanvidya सांगते ह्याच्यात परमार्थच नाही, परमार्थाचा आणि याचा काही संबंध नाही. मग मग आम्ही तीर्थयात्रा करायची की नाही करायची? मी तुम्हाला खरं सांगू का, तुम्ही ऑफिसला जाता आणि ऑफिसमधून घरी परत येता, तुमची वारी झाली, तुम्ही वारकरी झालात. अ, वारकरी तरी काय करतो, इथून पंढरपूरला जातो, पंढरपूर इथे येतो, शेवटी परत येतोच की नाही, का तिथेच राहतो? नाही म्हणे पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे काय जागृत देव आहे, मग तू तिथेच राहा ना, मग परत काय येतोस? मला सांगायचा मुद्दा असा, तू मग परत येऊ नको, तू तिकडेच राहा ना. हा असं कसं होईल? तर सांगायचा मुद्दा असा, मटेरियल life कडे पूर्ण दुर्लक्ष केलं, परिणाम काय झाला? एक हजार वर्ष आम्हाला गुलामगिरी पिचत पडावं लागलं. एक हजार वर्ष गुलामगिरीत पिचत पडावं लागलं. कारण जो तो मोक्षाच्या मागे, द्वैत काय, अद्वैत काय, विशिष्ट अद्वैत काय, केवल अद्वैत काय, शुद्ध अद्वैत काय, ह्याचीच चर्चा. कळलं की नाही? चर्चा ह्याचीच. आणि बारा वाजले की पोटात कावळे ओरडायला लागले की मग त्यांना कळतं की ब्रह्मसत्यम जगन मिथ्या नाही, भूक सत्य आणि अन्न खरं, ते ब्रह्म, अन्न ब्रह्म, भूक सत्य, ह्याचा साक्षात्कार बारा वाजता होतो. तोपर्यंत अद्वैत, विशिष्ट अद्वैत, केवल अद्वैत, द्वैत अद्वैत, काय चर्चा, कळलं की नाही? त्या चर्चेतून काय निष्पन्न होतं? निष्पन्न काय होतं? अजूनही सुद्धा ज्ञानेश्वर महाराजांनी काय सांगितलं? शुद्ध अद्वैत सांगितलं. आणि शंकराचार्यांनी काय सांगितलं? केवल अद्वैत सांगितलं. ही चर्चा पुन्हा, कळलं की नाही? अजूनही चर्चा करतातच.
जीवनविद्येला हे मान्य नाही. jeevanvidya असं सांगते की परमार्थ परमार्थ ज्याला असं म्हणतात तो काहीतरी वेगळा आहे, तो काहीतरी वेगळा करायचा आहे असं नाही. तुम्ही संसारच असा करा की त्याच्यातून परमार्थ आपोआप निर्माण झाला पाहिजे. आपोआप तुम्ही चालायला लागलात की आपोआप मुक्कामाला जाऊन पोचता. फक्त चालण्याचे श्रम घेतले पाहिजेत. चालायला तुम्ही लागलात की मुक्कामाला पोचता. तसं संसार तुम्ही युक्तीने करायला लागलात की तुमचा मुक्काम आपोआप परमार्थाकडे, आपोआप. युक्तीने हा शब्द वापरला तर चालताना मुक्काम जर पूर्वेला असेल आणि आज पश्चिमेला चालायला लागला तर त्या चालण्याला काय अर्थ आहे? म्हणून त्याने पहिलं युक्ती म्हणजे बाबा मुक्कामाची दिशा कुठे आहे? पूर्वेला आहे, मग त्या दिशेने चाललं पाहिजे, तर तो चालता चालता मुक्कामाला पोचेल. तसं संसार युक्तीने जर केला तर करता करता तुम्ही परमार्थ कधी साधलात हे तुम्हालाही कळणार नाही. आपोआप. A longest journey begins with the first step असं म्हटलेलं आहे. तसं हे आहे की संसार करता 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 एक एक पाऊल टाकता टाकता तुम्ही परमार्थ तुमचं कधी सिद्ध झाला, साध्य झाला तुम्हाला कळणार पण नाही. आणि शेवटी परमार्थ तुम्ही कशासाठी करता हो? शेवटी तुम्ही परमार्थ कशासाठी करता? परमार्थ करता सुखी होण्यासाठी ना. तुम्ही परमार्थ कशासाठी करता? सुखी होण्यासाठीच ना. सुख मिळावं, सुखी जीवन मिळावं, समाधान मिळावं, शांती मिळावे, आनंद मिळावा म्हणून परमार्थ करता की नाही? मग मला तुम्ही असं सांगा की हा तुमचा जर हेतू असेल तर त्याचा अर्थ असा की तुम्ही जे काही करता त्याच्यातून तुम्हाला सुख मिळतं का? आतापर्यंत किती तीर्थयात्रा केल्या आणि किती सुख मिळालं? किती उभय आडवं गंध किती दिवस तुम्ही लावलं, वर्षोनवर्ष, किती आनंद झाला? किती यज्ञ याग केले आणि आनंद झाला? याच्या ऐवजी हा जर मी सांगतो, हा जर यज्ञ केला, love work honestly, bless all sincerely, हा जर यज्ञ केलात तर सुखच सुख. आपण सुखी, कुटुंब सुखी, समाज सुखी, राष्ट्र सुखी, विश्व सुखी.
हे जर आपल्याला घडवून आणायचं असेल तर पाहण्याची दृष्टी बदलली पाहिजे. संसाराकडे पाहण्याची दृष्टी आज अत्यंत कलुषित आहे. संसार अत्यंत वाईट. संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. म्हणजे संसाराच्या तापाने हा तापला. दुसऱ्या ठिकाणी सांगतात संसारा माझी सुख मानी तो परममूर्ख. दुसरे संत सांगतात. अशा तऱ्हेने आपण जर पाहिलं तर निर्णय लोक निर्णय सांगत असतात आणि संसार वाईट हे शेवटी त्याचं सार. सार काय? संसार वाईट. jeevanvidya सांगते संसार हे जीवनाचं सार आहे. वाईट काहीच नाही. संसारात काय वाईट आहे? संसारामध्ये जर आपल्याला युक्तीने संसार जर करता आला तर संसार आपला आनंदाचा होतो, सुखाचा होतो. पण ती युक्ती आपल्याला मिळाली पाहिजे, ती युक्ती आपण शिकली पाहिजे. जर युक्ती आपण जर शिकलोच नाही तर संसार सुखाचा होईल कसा? कुठली गोष्ट आपोआप होत नसते, म्हणजे चांगली गोष्ट, कुठली चांगली गोष्ट आपोआप होत नसते. म्हणून संसार जर आपल्याला आनंदाचा करायचा असेल, सुखाचा करायचा असेल तर त्याच्यासाठी संसार युक्तीने करायला पाहिजे. आणि प्रथम संसार म्हणजे काय समजलं पाहिजे, शेवटी संसार म्हणजे काय समजलं पाहिजे. आता मला तुम्ही एक सांगा, मी जर तुम्हाला एक प्रश्न विचारला, तुम्हाला सर्वात प्रिय काय, तर तुम्ही काय उत्तर द्याल? आता इतक्या लांब काय मी विचारत नाही, यांना विचारतो. तुम्ही सांगा हो, तुम्हाला सर्वात प्रिय काय? हा, ते उत्तर द्यायला घाबरतात. चुकलं तर अगदी मी बघा, तुम्ही प्रत्येकाने मनातल्या मनात उत्तर द्या आणि बरोबर का चूक ते मला सांगा. तुम्हाला सर्वात प्रिय काय? तुम्हाला सर्वात प्रिय जर काय असेल ना तर तुमचा जीव, होय की नाही? का नाही? होय. तुम्हाला सर्वात प्रिय काय आहे? तुमचा जीव हा तुम्हाला प्रिय आहे. तुम्ही जगता कशासाठी? ह्या जीवासाठी जगता. ह्या जीवासाठी तुम्ही जगता, म्हणून त्याला आपण जीवन म्हणतो ना. जीवन हा शब्द कुठून आला? जीव जगात जगतो त्यालाच जीवन असं म्हणतात. आणि म्हणून म्हणून हा जीव आहे ना, यालाच दुसरा शब्द म्हणजे आत्मा.
आत्मा हा जो शब्द आहे ना आणि जीव, खरं म्हणजे दोन्ही एकच आहे, दोन्ही एकच आहे. पण हा आत्मा जेव्हा विश्वाला अभिमुख होतो तेव्हा तो जीव होतो, आणि स्वतःला अभिमुख होतो तेव्हा तो शिव होतो, म्हणजे आत्मा होतो. एवढंच, त्याच्यामध्ये फरक काय नाही. तर आपल्या ठिकाणी हा जो जीव आहे म्हणजे आत्मा आहे, म्हणजे आत्मतत्व आहे, ते आपल्याला फार प्रिय आहे. आपला जीव आपल्याला प्रिय आहे. आणि हा जो जीव आपल्याला प्रिय आहे तो जीव इतका प्रिय आहे की त्या प्रियतेतून आपण जगाकडे पाहत असतो. आपण आपल्यातून जगाकडे पाहत असतो. म्हणून आपल्याला प्रिय कोण होतात? आपल्याला प्रिय कोण होतात? अरे बायको भांडखोर असेल, आता चला घटस्फोट घेऊया. नवरा दारू पिणार असेल तर बायको म्हणणार या नवऱ्याबरोबर नांदण्यात काय अर्थ आहे, घटस्फोट घेऊया. नवरा मारणार असेल तर बायकोला आवडेल? मला सांगा, भाऊ म्हणा, बहीण म्हणा, आई म्हणा, वडील म्हणा, बायको म्हणा, मुलं म्हणा, मित्र म्हणा, गोत्र म्हणा, सगळे आपल्याला तेव्हाच आवडतात जेव्हा ते आपल्या सुखासाठी काहीतरी करतात तेव्हा. हे सिद्ध आहे. ह्याच्यासाठी काय डोकं खाजवायला नको, ह्याच्या डोकं खाजवायला नको. मुल मुलगा जर शिकत नसेल ना, बाप काय सांगतो, चालता हो, घरात राहू नको, तोंड दाखवू नको, सांगतात ना, तुला काय वाटेल ते कर, घरात राहू नको, जा, चालायला लाग. का हा जर अभ्यास करत नाही तर उद्या याला नोकरी कोण देणार आणि उद्या आपल्याला पोसणार कसा? दूरचा दूरदृष्टी. हे मी काय सांगतोय, म्हणून जीवन जगत असताना युक्ती नाही. युक्ती मी हा शब्द वापरला ना, ते युक्ती हा शब्द महत्वाचा आहे की युक्तीने आपल्याला जीवन जगता आलं ना की संसारात सार आहे हे तुम्हाला कळेल. आणि तुमच्याजवळ जर युक्ती नसेल आणि तुम्ही जर बिंडोक असाल, निर्बुद्ध असाल, तर संसार म्हणजे दुःख रूप, संसार म्हणजे दुःख, संसार म्हणजे वाईट, संसार म्हणजे असार जीवित केवळ माया रडगाणे गाऊ नका. माधव जुलींनी किती वर्षापूर्वी सांगितलं, म्हणाले रडगाणं आता गाऊ नकोस. हे म्हणा जीवन असार आहे, हे सगळं माया आहे, हे सगळं मिथ्या आहे. तोंड कसं एरंडेल घेतल्यासारखं, बघा ना, एरंडेल घेतल्यासारखं तोंड, हे सगळं माया आहे, वामनराव काही खरं नाही, नाही कुणाचे कोणी जग हे अळवावरचे पाणी. म्हणजे या जगात कोणी कोणाचे नाही, जग म्हणजे आळवावरचं पाणी. मग आता करायचं काय? संन्यास, साधू, बैरागी. मग तिकडे गेल्यानंतर तुझा संसार सुटतोय काय? अरे इथे जे तू करतोयस ना तेच तू तिकडे जाऊन करणार आहे, फक्त इथे वेगळं करणार, तिकडे वेगळं करणार, इतकाच काय तो फरक. पण संसार तुला सुटलेला नाही. म्हणून संसार सोडू नकोस, संन्यासी होऊ नकोस, साधू होऊ नकोस, बैरागी होऊ नकोस, वैरागी होऊ नकोस. आणि म्हणून संसार हे जीवनाचं सार आहे, हे लक्षात घ्या. गंमत अशी आहे की संसाराकडे पाहण्याची दृष्टी आपली जर चुकली ना तर सगळं चुकत जातं. हातचा मोजायला एक जर आपण चुकलो तर गणित चुकलं. एकच चूक झाली पहिली, हातचा धरायला विसरलो, चूक झाली, गणितच चुकलं. तसं पहिलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे की हातचा काय. आणि म्हणून jeevanvidya असं सांगते की आपल्याला जर संसाराकडे पाहण्याची जर तुमची दृष्टीच चुकली तर तुमचं जीवनच सगळं चुकीचं होईल. बघा ज्ञानेश्वर महाराजांच्या वडिलांचं काय झालं, अगदी समोर जाज्वल्य उदाहरण. ज्ञानेश्वर महाराजांचे वडील काय झालं, त्यांनी संसाराकडे पाहण्याची त्यांची दृष्टी चुकली, परिणाम सगळं गणित चुकलं आणि शेवटी विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या करावी लागली. सगळं गणितच चुकलं. तर सांगायचा मुद्दा असा की संसाराकडे पाहण्याची दृष्टी तुमची बदलली पाहिजे. ज्याला आपण वास्तववाद म्हणतो ना, तो वास्तववाद पहिला स्वीकारला पाहिजे. आज आपलं काय होत आहे, आपण आदर्शवादाकडे बघतो. म्हणजे एखादा मनुष्य आकाशाकडे बघत जर जमिनीवर चालायला लागला तर काय होईल? पडल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या मुंबईतले रस्ते तर काय बघायलाच नको, म्हणजे रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत, हा एक भ्रमच निर्माण व्हावा अशी परिस्थिती आहे. आता आकाशाकडे पाहतोय आणि चालतोय रस्त्यातून, काय होणार? पाय मोडून घेणार, दुसरं काय. आणि कुठेतरी पडला तर डोकं फोडून घेणार.
म्हणून आकाशाकडे पाहून जमिनीवर चालणं म्हणजे मूर्खपणा. तसा आदर्शवाद, तो आदर्शवाद डोळ्यासमोर ठेवायचं आणि वास्तववादाकडे दुर्लक्ष करायचं म्हणजे मूर्खपणा. आज भारतीय लोकांनी ही चूक पूर्वीपासून केलेली आहे की आदर्शवाद डोळ्यासमोर ठेवून, कळलं की नाही? पण आदर्शवाद जरी किती चांगला असला तरी वास्तववादाकडे दृष्टी तुम्हाला दुर्लक्ष करता येत नाही, वास्तववादाकडे दुर्लक्ष करता येत नाही. म्हणून वास्तववाद हा तुमचा पाया असला पाहिजे. वास्तववादाच्या अधिष्ठानावर प्रयत्नवादाची कास धरीत विकासाकडे झेप घेणं म्हणजे jeevanvidya.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.